आणि तुम्ही एक जर पॅटर्न बघितला असेल तर आता आपणही महायुतीत तीन पक्ष आहोत, पण टार्गेट फक्त भारतीय जनता पक्षाला करतात. याचं कारण त्यांना माहिती आहे की या महायुतीची ताकद कुठे आहे. या महायुतीची ताकद ही भारतीय जनता पक्षामध्ये आहे. भारतीय जनता पक्षाला कसं खिळखिळं करता येईल, याला कसं टार्गेट करता येईल, याच्या नेत्यांना कसं टार्गेट करता येईल, असा यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि त्यांचा सगळ्यात लाडका तर मीच आहे. त्यांचं एक ठाम मत झालं आहे की जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत सत्ता मिळणं हे सोपं नाही, त्यामुळे यालाच टार्गेट करा. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काही आईबापाचा आशीर्वाद म्हणा, काही ईश्वराची कृपा म्हणा आणि कार्यकर्त्यांचं बळ म्हणा, यांनी जेवढे वेळा माझ्यावर आक्रमण केलं तेवढे वेळा यांनाच मागे जावं लागलं. हे माझं काही वाकडं करू शकणार नाही आणि पुढेही करू शकणार नाही. बघा, माझी कवच कुंडलं कोण आहे? तुम्ही आहे. माझी कवच कुंडलं हा समोर बसलेला पदाधिकारी कार्यकर्ता आहे. हा जोपर्यंत माझ्या आणि भाजपच्या पाठीशी आहे हे माझं काही वाकडं करू शकत नाही. या सगळ्यांना आपण पुरून उरणार आहोत.